राज्याचे माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात आदिवासी समाजाला भेडसावणाऱ्या मूलभूत प्रश्नांवर ठाम भूमिका घेत अर्धा तास चर्चा उपस्थित केल्याबद्दल मूल तालुक्यातील आदिवासी समाजाने त्यांचे जाहीर आभार मानले. 12 तारखेला विधानसभेत उचललेल्या तारांकित प्रश्नाच्या अनुषंगाने मुनगंटीवार यांनी आदिवासी बांधवांचे हक्क, वन हक्क, शिक्षण, आरोग्य, रोजगार तसेच आदिवासी भागातील पायाभूत सुविधांबाबत सविस्तर मांडणी करत शासनाचे लक्ष वेधले होते. या चर्चेमुळे आदिवासी समाजाच्या ज्वलंत प्रश्नांना विधिमंडळात प्रभावी वाचा मिळाल्याची भावना तालुक्यातील आदिवासी बांधवांनी व्यक्त केली आहे. मूल तालुक्यातील आदिवासी बहुल भागांमध्ये आजही रस्ते, पाणी, वीज, आरोग्य सेवा, शिक्षणाच्या सुविधा आणि रोजगाराच्या संधी याबाबत अनेक अडचणी आहेत. या पार्श्वभूमीवर विधानसभेत थेट चर्चा घडवून आणून शासनाला जबाबदार धरण्याची भूमिका मुनगंटीवार यांनी घेतल्याबद्दल आदिवासी समाजात समाधान व्यक्त होत आहे. आदिवासी बांधवांनी सांगितले की केवळ आश्वासनांपुरते न थांबता ठोस आणि दीर्घकालीन उपाययोजना राबवण्याची गरज आहे आणि यासाठी आमदार मुनगंटीवार सातत्याने आवाज उठवत आहेत. त्यामुळे भविष्यात आदिवासी समाजाच्या विकासाला गती मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आदिवासी समाजाच्या हक्कांचे संरक्षण, सर्वांगीण विकास आणि सामाजिक न्यायासाठी लढा सुरूच राहील अशी अपेक्षा व्यक्त करत मूल तालुक्यातील आदिवासी बांधवांनी आमदार सुधीर मुनगंटीवार यांचे आभार मानलेत.
श्री सुधीर भाऊजी मुनगंटीवार दिनांक 12/12/2025ला विधानभवन नागपूर येथे सभागृहामध्ये जे आदिवासींच्या हिताचे, आदिवासींच्या योजनाचे जे माहिती शासनाला आपल्या भाषणातून शासनाला सादर केली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन. आणि त्यांनी नंतर म्हणालं की आदिवासी माणूस हा प्रामाणिक आहे. तसेच वीर बाबुराव पुलासूर शेडमाके या देशासाठी इंग्रजांच्या विरोधामध्ये उठाव केलं, लढाई केली आणि त्यांना 21/10/1858 रोजी चंद्रपूरला कारागृहासमोर पिंपळाच्या झाडाखाली फाशी देण्यात आली. असे मुनगंटीवार साहेबांनी शासनाला आमच्या आदिवासींच्या व्यथा, दुःख हे सांगून दाखवले. त्याबद्दल त्यांचं मूल तालुक्याच्या वती, आदिवासी बांधवातर्फे मूल तालुक्याच्या वतीने मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
सुधीरभाऊ मुनगंटीवार 12 तारखेला त्यांना आदिवासी समाजासाठी त्याने भाष्य केलं, चांगलं केलं, त्याकरता आम्ही त्यांचे आभारीच आहोत. परंतु आमच्या विधानसभेमध्ये जे निवडून गेलेले आमदार 22 या 23-25 आमदार आहेत आदिवासीचे, आजपर्यंत आदिवासीच्या हितासाठी कोणतं काम केलं नाही आणि आदिवासीला विचारलंसुद्धा नाही. आदिवासी आश्रमशाळा, आदिवासी हॉस्टेल असो, आदिवासी समिती असो, काय असो, शासनाने करायला पाहिजे. हे सुधीरभाऊच करू शकते, दुसरा आदिवासी आमदार असेल तरी करू शकत नाही. तो आज OBC आमदार असून सन्या आमच्या आदिवासी हिताचा काम, आम्ही असा समजतो पूर्ण आदिवासी समाजाचे लोक का आमचा रक्ताचा हा माणूस आहे आदिवासी मुनगंटीवार साहेब, आणि त्यांना आमच्यासाठी चांगलं काम करावं आणि चांगले कार्य करावं समोर, हे आमची मनापासून सगळ्या जनतेची आदिवासी भावना त्यांनी घेतली आपल्या मनात आणि विधानसभेमध्ये मुद्दा उचलला, त्याबद्दल कोटी कोटी प्रणाम आम्ही करतो आदिवासी समाजाचे.